Hello friends, so MBBS आणि BDS cap round 2ची महत्त्वाची सूचना आलेली आहे. सो सर्वात आधी जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशाच अपडेट्स ह्या तुम्हाला पोहोचवण्यात येणार आहेत. सो बघा, आपली चॉईस फिलिंगची इथे तुम्हाला दिसत आहे डेट, सर्व डेट्स जे आहेत तर कॅप राऊंड 2च्या MBBS आणि BDSच्या त्या तुम्हाला इथे दिसत आहे. ओके, सो आपली सीट मॅट्रिक्स येणार आहे, तर आपली 19 सप्टेंबरला सीट मॅट्रिक्स येणार आहे. ओके, सो सर्वांनी सीट मॅट्रिक्सकडे लक्ष द्या. ठीक आहे, सीट मॅट्रिक्सवरून आपल्याला किती सीट्स बाकी आहेत ते समजणार आहे, राईट. Then नंतर त्याच्यानंतर आपल्याला चॉईस फिलिंगची डेट्स ह्या दिलेल्या आहेत. सो एवढे दिवस आपल्याला चॉईस फिलिंगसाठी इथे देण्यात आलेले आहेत आणि चॉईस फिलिंग हीच महत्त्वाची आहे. ओके, त्याच्याशिवाय तुमचा नंबर लागणार नाही. सो ती मी करून देईल आपल्याकडे, तुम्ही त्याच्यासाठी मला इथे या नंबरवर मॅसेज करू शकता. ती प्रॉपर परफेक्ट लिस्ट तुमच्यापर्यंत पोहोचण्याचं काम मी करून देईल. ओके, सो त्याच्यासाठी तुम्हाला फक्त मॅसेज करायचा किंवा कॉल करायचा आहे. ठीक आहे, सो बऱ्याच जणांना कॅप राऊंड 1मध्ये मिळालं नसेल कॉलेज, त्यांना कॅप राऊंड 2मध्ये मिळण्याचे चान्सेस आहेत. ओके, सो लवकरात लवकर मला मॅसेज करा. ठीक आहे, then नंतर आपला रिझल्ट देखील लागणार आहे कॅप राऊंड 2चा BDS आणि MBBSसाठी. ओके, सो तयार राहा, प्रॉपर लिस्ट बनवा. ठीक आहे, कॉलेजला व्हिजिट करा, नवीन कॉलेजेस येतील त्यालासुद्धा व्हिजिट करा. ठीक आहे, आता आपल्या सीट्स या वाढलेल्या आहेत MBBSच्या ऑल इंडियामध्ये, सो त्याचा फरक हा आपल्याला या लिस्टवर दिसू शकतो. आणि BMSचा फर्स्ट राऊंड झाला आहे म्हणूनसुद्धा त्याचासुद्धा इफेक्ट आपल्याला या लिस्टवर दिसू शकतो. सो चॉईस फिलिंग काळजीपूर्वक करा. ठीक आहे, बाकी काही तिथे प्रॉब्लेम तुम्ही चॉईस फिलिंगमध्ये तरी नका करू, कारण त्यावर आपलं पूर्ण एक वर्ष हे डिपेंड आहे. आपण जितकी मेहनत घेतली आहे ती त्या चॉईस फिलिंगमध्ये परत एकदा तुम्हाला घ्यायची आहे. ओके, आणि तीच मेहनत जर आमच्याकडून जर तुम्ही करून घेतली तर तुम्हाला परफेक्ट एक अशी लिस्ट तुम्हाला मिळून जाणार आहे. ओके, सो लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, असेच अपडेट्स तुम्हाला येत राहणार आहेत. ओके, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका.